महिलांना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर करण्यासाठी देवाभाऊंनी लाडकी बहीण योजना राज्यात सुरू केली आहे. राज्यातील कोट्यावधी महिलांना याचा फायदा मिळालाय. दरमहा 1500 रुपये खात्यात जमा होत असल्याने महिलांना आत्मसन्मानासोबतच आर्थिक स्वातंत्र्यही मिळालंय. लाडक्या बहिणींना सन्मान देणारी ही योजना सुरूच राहणार असल्याची गॅरंटी देवाभाऊंनी दिली आहे. महिलांना त्यांच्या छोट्या आर्थिक गरजांसाठी कुणावर अवलंबून राहावं लागत नाही. म्हणूनच राज्यातील बहिणी आपल्या लाडक्या देवाभाऊंना भावनात्मक पत्र लिहून आभार व्यक्त करत आहेत. आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्याने लाडक्या बहिणींचा त्यांच्या देवाभाऊंवरील विश्वास हा वाढतच चाललाय.